तरुण, तडफदार, डॅशिंग, स्मार्ट, कार्यक्षम आणि तुमच्या आशीर्वादाने 23 तारखेला कराड दक्षिणचे होणारे आमदार अतुल बाबा भोसले या ठिकाणी मंचावर उपस्थित मदनराव मोहिते, धैर्यशील दादा कदम आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज सगळ्या बहिणींचा आशीर्वाद आहे म्हणून तर आम्ही इथे उभा आहोत. आजची ही सभा कराड दक्षिणच्या परिवर्तनाची सभा आहे, परिवर्तनाची सभा. हवाओं का रुख बदल चुका है, आता वारा वेगळीकडे वाहतो आहे. असं आहे, थोडी तुमची चूक झाली. चूक काय झाली, तुम्ही हे लक्षातच घेतलं नाही इतके वर्ष. पृथ्वीराज बाबा हे विधानसभेचं मटेरियलच नाही आहे. बाबा आंतरराष्ट्रीय मटेरियल आहे, इंटरनॅशनल मटेरियल. तुम्ही आपलं त्यांना इथेच अडवून ठेवता, विधानसभेत जा, विधानसभेत जा, विधानसभेत जा. अरे आता विधानसभेमध्ये तरुण, उमदा, तडफदार, जनतेत राहणारा, तुमची कामं करणारा, तुमच्याकरता झटणारा, अर्ध्या रात्री उपलब्ध असलेला असा आमदार दिला पाहिजे ना. पण मला आता विश्वास आहे, मला आता विश्वास आहे की निश्चितपणे यावेळी कराड दक्षिणचा फैसला झालाय, आमचं ठरलंय आणि अतुल बाबांना पाठवायचं आहे. आज आपण पाहू शकतो इतक्या वर्षामध्ये येणारच. आपण बघितलं असेल तर या कराडमध्ये कृष्णा परिवाराच्या माध्यमातनं अतुल बाबांनी इथली जी सेवा केली आहे, कोणी आजारी पडलं तर कृष्णा हॉस्पिटल आहे, कोणाला शिकायचं असेल तर कृष्णाच्या शिक्षण संस्था आहे, शालेय शिक्षण घ्यायचं असेल तरी शिक्षण संस्था आहे, कोणाला नोकरी करायची असेल तर उद्योग आहे, आपला ऊस टाकायचा असेल तर साखर कारखाना आहे. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीकरता काही ना काही या ठिकाणी कृष्णा परिवाराच्या माध्यमातून त्यांनी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोविडच्या काळामध्ये जर कृष्णा हॉस्पिटल नसतं तर केवळ कराड नाही, अख्ख्या सातारा जिल्ह्याचं आणि सांगलीचं काय झालं असतं हा विचार आपण करा. 9000 लोकांचा जीव थेट एकट्या कृष्णा हॉस्पिटलमुळे त्या ठिकाणी वाचला आणि हजारो लोकांना उपचार मिळाले. आणि म्हणून कुठल्याही पदावर नसताना हे काम जर अतुल बाबा करू शकतात, आणि एवढंच नाही, अतुल बाबा आमदार नव्हते, खासदार नव्हते, पदावर नव्हते, पण कराड दक्षिण करता 473 कोटी रुपयाचे रस्ते हे त्यांनी मंजूर करून आणले. 77 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. खाशाबा जाधव कुस्ती संकुलाला 25 कोटी. आणि मला ते म्हणाले, एक दिवस आमचा एक कार्यक्रम झाला, मान्य महाराजही होते, त्या कार्यक्रमातच ते मला म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आमचं स्टेडियम आहे, नाव महाराजांचं आहे, इतके वर्ष झाले आम्ही बाबांना सांगून सांगून थकलो, पण याचा विकासच होत नाही. आम्हाला देखील असं वाटतं की एवढं मोठं नाव द्यायचं महाराजांचं आणि असं स्टेडियम. मी त्यांना सांगितलं, बाबा काळजी करू नका, तुम्ही याचा एक चांगला आराखडा तयार करा. इतका सुंदर आराखडा एक आठवड्यात त्यांनी माझ्याकडे तयार करून आणला आणि मी त्या क्षणी त्याला 100 कोटी रुपये दिले. आता पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते, फुटकी कवडी नाही दिली. आणि अतुल बाबांनी एका झटक्यात, कारण अतुल बाबाचे आणि आमचे संबंध असे आहे की आमची पेन, आमच्या पेनला लकवा कधी मारतच नाही. शरद पवारांनी म्हटलं होतं, मी नाही म्हणत आहे. मी पृथ्वीराज बाबांचा फार आदर करतो. हे शरद पवारांनी म्हटलं होतं की यांच्या पेनला लकवा मारतो, आमच्या पेनला लकवा मारतच नाही. आणि मी तुम्हाला आजच सांगतो, अतुल बाबा करता तर आमची पेन नॉनस्टॉप आहे. बाबांनी सांगायचं आणि आम्ही सही करायची. बाबा म्हणजे कुठले? पृथ्वीराज बाबा नाही, नाही तर तुम्हाला कन्फ्युजन व्हायचं. एकच बाबा, एकच बाबा, एकच बाबा. अतुल बाबांनी सांगायचं आणि आम्ही त्याला मान्यता द्यायची. आज कोयना.